नमस्कार, मी प्राची गायकवाड, Vidarbha Darpan News मध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात विधान परिषद सदस्य डॉक्टर मनीषा कायंदे यांची खास मुलाखत.
हा प्रश्न मार्गी लागला होता, आरक्षण दिलं होतं, हायकोर्टाने ते अपहेल्ड केलं, परंतु सुप्रीम कोर्टाने मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध होत नाही या कारणास्तव ते फेटाळलं. परंतु परत सरकारने क्युरेटिव्ह पिटिशन टाकलं आहे. परंतु केवळ आरक्षणावरच न थांबता अनेक ज्या सारथी, बार्टी, महाज्योती यासारख्या ज्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत मुलांना मदत मिळणं, मग ते ओबीसी असेल, धनगर असेल आणि ई सी बी सीच्या अंडर मराठा मुलांना देखील बऱ्यापैकी मदत त्याच्यामध्ये झालेली आहे. परंतु कायद्यात टिकणारं आरक्षण देण्याचं सरकारने वचन दिलेलं आहे. धन्यवाद.
हे कधीपर्यंत होईल असं काही?
आता हे बघा, तुम्ही असा प्रश्न त्या तुमच्या विचारून कधीपर्यंत होईल म्हणजे आता कोर्टात प्रलंबित आहे ना क्युरेटिव्ह पिटिशन, हे तुम्हालाही माहिती आहे. चला.